जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय अडगाव बुद्रुक येथे मंडळाच्या वतीने अकरा सप्टेंबर रोजी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हिवरखेड पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार गजानन राठोड हे उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात आले. वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असून आपण लावलेल्या प्रत्येक झाडाची जपवणूक करण्याचा उपदेश ठाणेदार राठोड यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केला. या कार्यक्रमासाठी अडगाव बुद्रुक बीटचे प्रफुल्ल पवार, पोलीस पाटील हितेश हागे, सेवानिवृत्त मांडोगडे मेजर शेवलकर, प्राध्यापक संतोष गायकवाड यांच्यासह नवनिर्मित गणेशोत्सव मंडळाचे सर्व सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, अडगाव बुद्रुक.